शेतकरी बंधूंनो नमस्कार. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी खास शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अशी two wheeler motorcycle bike trolley बनवलेली आहे, ज्याच्या माध्यमातून सर्वच प्रकारच्या दैनंदिन जीवनातील वाहतुकीची कामं तुम्ही या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून करू शकता. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की या बाईक ट्रॉलीची वैशिष्ट्ये काय काय आहेत, कोणत्या गाडीला आपण बनवू शकतो. तर संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. तर तुमची कोणतीही नवी जुनी टू व्हीलर बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर एक टन लोड क्षमता घेऊन चालते, पाच बाय चार फुटाची साईज आहे, reverse forward plus hydraulic dumping असं सिस्टीम आपण याला दिलेलं आहे. तर कोणत्याही कामासाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. तुमचं काळं रण असू द्या किंवा कोणत्याही प्रकारच्या रस्त्यावरती तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकता. तर याचा आपण प्रत्यक्ष डेमो आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. वर्किंग कसं आहे, साईज काय आहे, कुठल्या गाडीला बनवू शकतो वगैरे सगळ्या गोष्टी तर जाणून घेऊयात वन बाय वन माहिती. चालू तुझं. तर शेतकरी बंधूंनो, आता या बाईक ट्रॉली साईज जी आहे ती पाच बाय चार फुटाची याची साईज आहे. तर आपण जर बघितलं तर बाईकची जी क्वालिटी आहे तर अतिशय आपण हेवी क्वालिटीची बाईक ट्रॉली याला याला बनवलेली आहे आणि त्याला मॉडर्न फीचर्स, आधुनिक फीचर्स आणि एकदम हँडी म्हणजे वापरायला एकदम सहज, सोपी आणि मजबूत अशा प्रकारची बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर याची जी साईज आहे ती पाच बाय चार फुटाची साईज आहे. तर शंभर सीसीच्या वरती तुमची कुठलीही बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर त्याच्यामध्ये आपले दोन मॉडेल आहेत, एक रिव्हर्स फॉरवर्ड आहे म्हणजे समोर जाणार आणि पाठीमागे येणार, आणि त्याच्यानंतर रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेलं. तर त्या दोन्ही गोष्टींचा डेमो आपण या लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला दाखवतो की आपण आता बरेचसे लोकांचं कसं म्हणणं आहे की बाबा काळ्या रानातून चालते की नाही किंवा ह्याच्यातून चालते का नाही, लोड किती घेते काय. तर तुमची शंभर सीसी बाईक मिनिमम पाहिजे तर त्याला तुम्ही एक टनापर्यंत लोड त्याला देऊ शकता. जर तुमची अबोव असेल समजा दीडशे C C, one twenty five असेल किंवा जी वन एटी असेल तर तुमची बाईकची कॅपॅसिटी जेवढी जास्त तेवढा लोड तुम्ही त्याच्यामध्ये देऊ शकताय. तर शेतकरी बंधूंनो, दूध उत्पादक शेतकरी असतील, पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, फळबाग उत्पादक शेतकरी असतील किंवा शेतकऱ्यांना शेतात मजूर न्यायचा असतील, आपला माल बाहेर काढायचा असेल, मार्केटला न्यायचा असेल, खतं बी बियाणे यांची वाहतूक करायची असेल तर सर्वच कामे तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. ए तिथं लाव रे, इथं इथं लाव त्याला. तर याचं हायड्रोलिक डम्पिंगचं वगैरे वर्किंग कसं आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर शंभर रुपये तुमचं पन्नास किलोमीटर बाईक ट्रॉली चालते, तर त्याच्यामुळं तुम्हाला वाहतुकीचा खर्च वगैरे काहीच नाही आहे. तर एकदम कमी कॉस्टमध्ये आणि लो बजेटमध्ये तुम्ही वाहतुकीसाठी या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. तर प्रत्येक वेळेस तुम्हाला बैलगाडी जुंपायची गरज नाही आहे किंवा ट्रॅक्टर लावायची गरज नाही किंवा छोटा हत्तीची गरज नाही आहे. तुमची सर्वच कामे ही बाईक ट्रॉली करू शकता. तर जे आपले छोटे मोठे व्यावसायिक असतील, वडापाव स्टॉल असेल, चायनीज स्टॉल असेल, आईस्क्रीमचा गाडा असेल किंवा कोणत्याही प्रकारचा कोणाचा बिस्लरीचा प्लांट असेल किंवा विटा सिमेंट ह्याचा कोणाचा बिझनेस असेल, तर सर्व प्रकारची जी काही म्हणजे छोटी मोठी वाहतूक आहे ते तुम्ही या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून करू शकता. ज्या शेतकऱ्यांना शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करायचे त्यांच्यासाठी याला डम्पिंगचं मेकॅनिझम देखील आहे. ह्याला चालून दाखव रे जरा, हे चालू कर.
तर याला डम्पिंग सिस्टीम देखील आहे. तर या ठिकाणी तुम्ही समोर जर बघितलं, ह्याला आपण डबल शॉकअप जर दिलेत, लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता अतिशय चांगली आणि हेवी क्वालिटीची असण्यासाठी आपण हे डबल शॉकअप जर याला दिलेत. ऑपरेटिंग एकदम सिम्पल आहे. याला दोन्ही म्हणजे बाईक जी काय तुमची रेग्युलर ऑपरेटिंग असेल तर त्याला पायातला ब्रेक आहे, हातातला ब्रेक आहे, क्लच आहे. तुमचे रेग्युलर गाडीचे तीन का किंवा चार गिअर असतील ते देखील तुम्ही ॲज it is त्याला टाकू शकता. आपण याला एक्स्ट्रा रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर बॉक्स वगैरे जोडतो किंवा हायड्रोलिकसाठी हायड्रोलिक डम्पिंग जोडतोय. घेतो. तर या ठिकाणी तुम्ही ऑपरेटिंग याचं बघू शकताय. आता तर चालवण्यासाठी अगदी सहज, सोपी, मजबूत, आधुनिक अशी ही bike trolley Indian agro industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊ शकता. तुमची पाहिजे ती बाईक ट्रॉली बाईक या ठिकाणी घेऊन या आणि त्याला ही बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. आता पाठीमागचा फळका तुम्हाला ओपन दिसतोय, तो तुम्ही क्लोज करू शकता किंवा ओपन पण ठेवू शकता. छोट्या इथं लावतो, रिव्हर्स घे, रिव्हर्स घे. तर याला रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि याला डम्पिंग देखील आहे. हा बस डम्पिंग कर, जरा सरळ करून डम्पिंग कर ना. तर हायड्रोलिक डम्पिंग साठी याला आपण हायड्रोलिक लिव्हर दिलेला आहे. बस कर डम्पिंग, चल रोकडे फळका लावून घे पाठीमागचा. तर कर ना डम्पिंग कर ना. तर शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करायचं किंवा बाकी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं तुम्हाला डम्पिंगचे कामं तुम्ही याच्या माध्यमातून करू शकताय. बस. तर आता या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, थांबव रे, राहू दे. तर फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती अतिशय मजबूत हेवी क्वालिटी आपण याला बनवलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला बाईकचे जे वरचा हाऊस म्हणतो आपण त्याला, तो पाच बाय चारचा आहे. खालची चॅसी आपण एकदम मजबूत बनवलेली आहे. खाली डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, परत पाटे वापरले, त्याच्यामुळे लोड क्षमता, सस्पेन्शन क्षमता अतिशय चांगल्या क्वालिटीची तुम्हाला त्याच्यामध्ये आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी तुम्ही इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल चाकण पुणे या ठिकाणी भेट देऊ शकता. पुणे नाशिक हायवेवर चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो तुम्ही पाहू शकता. पाहिजे त्या साईजमध्ये किंवा डिझाईनमध्ये तुम्हाला या ठिकाणी बाईक ट्रॉली बनवून मिळेल. तर तुम्ही तुमची बाईक घेऊन या, स्वतः या ठिकाणी लाईव्ह डेमो पहा. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये काही वेगळं डिझाईन पाहिजे असेल, याची साईज वाढवून पाहिजे किंवा वरती छत पाहिजे, टप पाहिजे, तर तुम्हाला त्या त्या डिझाईनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बाईक ट्रॉली बनवून मिळेल. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास नंबरला कॉन्टॅक्ट केल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर अधिक माहितीसाठी आम्हाला जो आपला जो नंबर आहे nine six double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधा. या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. तर या नंबरला संपर्क साधा आणि लाईव्ह डेमो पहा.
व्हॉट्सअपवर माहिती मिळवा. ज्यांना प्रत्यक्ष डेमो चालवायचे त्यांनी कंपनीला भेट द्या. कंपनीचा जो पत्ता आहे तो इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, चाकण पुणे, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. पुणे नाशिक हायवेवर कंपनी आहे. या ठिकाणी या बाईक ट्रॉली सोबतच तुम्हाला power tiller, power weeder, rotavator, कोळपणी यंत्र, कडबाकुट्टी मशीन जे की हाय स्पीडमध्ये आहे, जे शेतकरी बांधवांना बांधवांना कमी जागेत कमी वेळेत फास्ट काम करण्यासाठी उपयुक्त. तर सर्व प्रकारचे आधुनिक अवजार, पॉवर विडर, तर त्याच्यासोबत त्याचे अवजार आपण या ठिकाणी बनवून देतोय. छोटू, ते त्या कस्टमरला बघ काय पाहिजे. तर तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास आम्हाला नंबरला संपर्क साधा. शेतकऱ्यांच्या गरजेनुसार आधुनिक पद्धतीचे अवजार, ॲडजस्टेबल अवजार आपण या ठिकाणी बनवतो. पॉवर विडरला देखील त्यांच्या त्यांच्या भागात जसे अवजार लागतील तर त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी अवजार बनवतोय. तर बाईक ट्रॉलीकडे वळूयात. तर अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला नंबरला संपर्क साधा. अतिशय मजबूत हेवी क्वालिटीचे आधुनिक क्वालिटीचे बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी बनवतोय. तर लाईव्ह डेमोसाठी भेट द्या इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी आणि ऑनलाईन बुकिंगसाठी नंबरला संपर्क साधा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.